मंचावरील उपस्थित स-, आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा आदरणीय सादिक शेख सर, तसेच समर्थ सोशल फाउंडेशन संचालक सुहास पाटील, असलम शेख सर, उपस्थित प्रमुख पाहुणे पी एस I Khandale साहेब आणि बंधू बहिणींनो, आजचा हा कार्यक्रम आपण तसं पाहिलं तर रिपब्लिकन डे दिवशी ठेवलेला आहे. म्हणजे रिपब्लिकन डे हाही समजून घेतला पाहिजे आणि वृद्धाश्रम विरंगुळा केंद्र हेही समजून घेणं गरजेचं आहे. ज्या आदरणीय सागर देसाई साहेबांनी आतापर्यंत व्यसनमुक्त लोकांना सॉरी व्यसनी लोकांना व्यसनमुक्त करण्याचा विडा उचलला आणि हा व्यसनमुक्त लढा त्यांनी यशस्वी सांभाळला. कारण सुरुवातीला लोकच येत नव्हती, तर गावोगावी शिबिर राबवून त्यांनी व्यसनमुक्त लोकांना शोधलं आणि मग त्यांना व्यसनमुक्त केलं. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. आज आपण इथं वृद्धाश्रम सुरू करतोय आणि सुरू करताना सुद्धा तुम्ही आम्ही एवढ्या ॲडव्हर्टाइजमेंट केल्या, पण अजून सुद्धा आम्हाला म्हणाल तेवढा प्रतिसाद मिळत नाही. याचं काय कारण असेल तर याचं कारण मला जे दिसतं, आदरणीय सादिक सरांनी समाजामध्ये एक विचार पेरला. पहिल्यांदा तुम्ही तुमचं कुटुंब सांभाळा, मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक तुमचा सगळा परिवार जो आहे तो त्याच्यामध्ये एकत्र आणा आणि पहिल्यांदा कुटुंब सांभाळा. आणि तशा पद्धतीनं ती चालना मिळत आहे. म्हणून आज आपल्याकडं बऱ्याच ठिकाणी गेलं तर घरातल्या वृद्धांना कोण बाहेर सोडत नाही, त्यांचा सांभाळ करायला सुरुवात झालेली आहे. ही एक आनंदाची बातमी आमच्यासाठी. आणि मी तरी असं सांगतो की साहेब, एकशे एक वर्षभर आपण चालवू आणि लोकांच्या मध्ये एवढं परिवर्तन होईल की आम्हाला सांगायला येईल का बंद करा, आता आम्ही सगळं सुधारलोय, आम्ही आमच्या आई वडिलांना सांभाळतोय, आणि तो क्षण आमच्यासाठी पुण्याचा क्षण असेल. तुम्ही आम्ही समर्थ सोशल फाउंडेशनचं काम करताना मी खंडाळे साहेबांना सांगू इच्छितो की ह्या चळवळीमध्ये काम करताना आदरणीय सादिक सरांनी एक स्वप्न बघितलं होतं की समाजामध्ये माणसाचा वैचारिक स्तर उंचावलाच पाहिजे, त्याचबरोबर त्यांचा सामाजिक स्तर सुद्धा उंचावला पाहिजे. आणि हे करताना तुम्ही आम्ही अशा पद्धतीनं काम करत आहोत की समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेत आहोत. हे सांगताना मला महात्मा गांधींच्या एका पुस्तकातली गोष्ट आठवते. महात्मा गांधींनी आपल्या चरित्रामध्ये एक वाक्य लिहून ठेवलं. मला त्या वाक्याचा एक दहा दिवस त्या वाक्यावर मी विचार करत होतो की काय लिहिलंय महात्मा गांधींनी. त्यांचं वाक्य असं होतं, समाजसेवकाला समाजाची गरज आहे. मला त्या वाक्यावरती असा मी स्वतः गोंधळून गेलो की काय वाक्य लिहिलंय, समाजसेवकाला समाजाची गरज आहे. म्हणजे आज समाज तुमची वाट बघत नाही, तुम्ही माझी आणि सेवा करा. समाज म्हणतो की कोण समाजसेवक यायचो येऊ दे, मी माझं काम करेन. म्हणजे तुम्हा आम्हाला समाजाची गरज आहे, समाजाला तुमची आमची गरज नाही पडलेली. म्हणून तुम्ही ठरवलं पाहिजे की समाजाबरोबर एकरूप झालं पाहिजे. समाजातल्या अशा ज्या काही त्रास झालेली लोक असतील त्यांना मदतीचा हात तुम्ही आम्ही दिला पाहिजे. ते तुमची आमची वाट बघत नाहीत, वाट आम्ही त्यांची बघतोय की जो समाज आपल्यापर्यंत येईल आणि त्यांची आपली सेवा करू. अशा पद्धतीनं जो वारसा आपण घेतलेला आहे त्या सर्वांनी त्या वारशाचं पालन करूया आणि जास्तीत जास्त लोकांना मदतीचा हात देऊया, समाज सुधारणेला हातभार लावूया. आणि निश्चितच जे आपलं वृद्धाश्रमाचं काम चाललेलं आहे याच्यामध्ये आपल्या आपल्या परीनं जी कोणी निराधार लोक असतील त्यांना इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न करूया आणि खरोखर त्यांचाही सांभाळ करायचा प्रयत्न करूया. आणि त्याला एक मी जोडून सांगू इच्छितो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना समाजाची सेवा करायची इच्छा असते, पण आता हा असा प्लॅटफॉर्म मिळाला आहे. घरात आई वडिलांची सेवा समजा आपण करू शकत नाही की ज्यांचे आई वडील नसतील किंवा चांगले असतील, त्यांनी इथं येऊन त्या वृद्धांची सेवा केली तर निश्चितच ते पुण्याचं फळ तुम्हाला मिळेल. धन्यवाद.